Yashovani Diwali Anka 2024साठी मी संध्या प्रकाश कुलकर्णी एक बालकविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे माशाची फजिती. मासा एकदा कंटाळला, मासा एकदा कंटाळला, सारखा मी ओला ओला, सारखा मी ओला ओला. जरा जातो फिरायला, जरा जातो फिरायला, नवीन जग बघायला, नवीन जग बघायला. विमानाने गेला लंडनला, विमानाने गेला लंडनला, उंच गेल्यावर घाबरला, उंच गेल्यावर घाबरला. रेल्वेने गेला दिल्लीला, रेल्वेने गेला दिल्लीला, गोंगाट आवाज नको झाला, गोंगाट आवाज नको झाला. बसने निघाला नागपूरला, बसने निघाला नागपूरला, घामाच्या धारांनी वैतागला, घामाच्या धारांनी वैतागला. रिक्षात बसला पुण्याला, रिक्षात बसला पुण्याला, ट्रॅफिकमध्ये पुरता फसला, ट्रॅफिकमध्ये पुरता फसला. शेवटी म्हणाला घरीच चला, शेवटी म्हणाला घरीच चला, खारा समुद्रच आहे चांगला, खारा समुद्रच आहे चांगला.